संपूर्ण राज्यभरात monsoon पसरला आहे. अनेक भागात पावसाची संततधार पाहायला मिळत आहे. पण काही भागात अद्यापही पावसाने दडी मारल्याचं पाहायला मिळत आहे. अशातच मुंबईकरांना मात्र पावसाने दिलासा दिला आहे. मुंबईत कालपासून पावसाची संततधार पाहायला मिळत आहे. मुंबईतील काही भागात आज पहाटेपासून पाऊस सुरू आहे. अशातच हवामान विभागाने मुंबई, ठाण्यासह कोकण किनारपट्टीलगतच्या भागात पुढील 4 दिवस पावसाचा अंदाज वर्तवला आहे. पश्चिम महाराष्ट्रातही आज पावसाचा जोर पाहायला मिळेल असा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. प्रामुख्याने पुणे, सातारा या जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर राहणार आहे. दरम्यान गेल्या आठवडाभरापासून monsoon ची आगेकूच रखडली होती. मात्र आता मोसमी वाऱ्यांसाठी अनुकूल वातावरण असल्यामुळे संपूर्ण राज्यभरात पावसाची रिमझिम लवकरच पाहायला मिळणार आहे. दरम्यान बुधवारी दिवसभरात अलिबागमध्ये 38, डहाणूत 58, हर्ण्यामध्ये 11, सांताक्रूझमध्ये 6 आणि रत्नागिरीत 14 मिलीमीटर पाऊस पडलेला आहे.